बीड शहरातील साठे चौकात दोन गटात वाद, मारामारीत कोयत्याचा वापर, दोघेजण गंभीर जखमी. बीड शहरातील अतिशय गजबजलेल्या साठे चौकामध्ये दोन गटात गुरुवारी रात्री नऊ वाजता मारामारी झाली. यामध्ये कोयत्याचा वापर झाला असून यातील जखमीवर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहे. बीड शहरातील अतिशय वर्दळीच्या असलेल्या साठे चौकामध्ये एका वाहनामधून मासे नेले जात होते, परंतु या वाहनातून गोवंशाच्या मांसाची वाहतूक होत आहे का ह्याचा संशय काहींना आला आणि त्यांनी हे वाहन थांबवले. परंतु वाहनातील लोक व या वाहनाला थांबवणाऱ्या लोकांमध्ये ह्यावेळी शाब्दिक बाचाबाची झाली. ह्यानंतर थेट कोयत्याने मारामारी देखील झाली. हा प्रकार परिसरात असलेल्या पोलिसांच्या लक्षात येताच त्यांनी तातडीने त्या ठिकाणी धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणली. तोपर्यंत ह्या मारामारीत दोघे जण जखमी झाले होते. त्यांना तातडीने बीडच्या जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. अतिशय वर्दळीच्या चौकामध्ये ही घटना घडल्याने मोठी गर्दी जमा झाली होती. दरम्यान आता ह्या प्रकरणात शिवाजीनगर पोलीस अधीक्षक तपास करीत आहेत. बीड जिल्ह्यातील साठे चौकामध्ये काल रात्री दोन गटामध्ये शाब्दिक बाचाबाची झाल्यानंतर वाद झाल्याचे पाहण्यास मिळालेले आहे. ह्या वादातून दोघा जणांवर कोयत्याने वार देखील करण्यात आलेले आहेत. ते दोन व्यक्ती जखमी झाले असून त्यांच्यावर सध्या बीड जिल्हा रुग्णालयामध्ये उपचार चालू असल्याची माहिती देखील सांगण्यात येत आहे. मासे घेऊन जाणारे वाहनाला अडवल्यानंतर अनेकांना अडवणाऱ्याला वाटलं होते की ह्या वाहनातून गोवंशाचे मांस ने घेऊन जात आहेत, परंतु प्रत्यक्षात या वाहनातून मासे घेऊन जात असल्याचे निदर्शनास आले. ह्यावेळी दोन्ही गटामध्ये शाब्दिक बाचाबाची झाली. शाब्दिक बाचाबाची झाल्यामुळेच हा वाद झाले असल्याचं देखील सांगण्यात येत आहे.